नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मी आज करते इथे फणसाची भाजी. या भाजीला पूर्वी कोकणामध्ये जनता भाजी असं म्हटलं जायचं, कारण पूर्वी गावात जेव्हा घरीच लग्न व्हायची तेव्हा ही एक भाजी असायचीच असायची आणि म्हणून याला जनता भाजी म्हणत. आणि अशा प्रकारे ते साफ करून घेते. जरा जोराने मारावं लागतं, त्यामुळे हे पुरुषांचंच काम आहे. आणि हे अशा प्रकारे मी सुरीने इथे साफ करून घेतलेली आहे आणि हे आता गरे काढून घेतलेले आहेत आणि फणसाच्या बिया ज्याला आम्ही गोट्या म्हणतो, तर ही थोड्याशा गऱ्यांची मी आता भाजी करणार आहे. कढईत तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये टाकली आहे मोहरी, तो कढीपत्ता थोडासा आणि हिरव्या मिरच्या भरपूर, कारण गरे हे थोडेसे गोड असल्यामुळे, आणि कांदा, आणि आता धुवून घेतलेले गरे टा त्यामध्ये टाकले, हळद मीठ टाकून आता ह्यामध्ये मी टाकले थोडंसं पाणी, एकदम थोडंसं पाणी, आणि हे झाकण लावून असे वाफेवर एकदम मंद गॅसवर शिजायला ठेवली आहे. एक सात आठ मिनिटांनी बघू शकता त्या ते मस्तपैकी हे असं शिजलेले आहे. आता मी यामध्ये टाकते आहे खोबरं, ओलं खोबरं आणि ओली कोथिंबीर, आणि अशा प्रकारे आपली भाजी दहा मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. पेज आणि फणसाची भाजी हा कोकणातला आवडीचा नाश्ता आहे, तुम्ही सुद्धा करून बघा.